प्रसिद्ध वक्ते झिगलर म्हणतात की तुमच्या यशाकडे तुम्हाला घेऊन जाणारी लिफ्ट जर बंद पडली तरीसुद्धा एक जिना असतो जो चढून तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकता. बऱ्याचदा आपल्याला आपल्या लाईफमध्ये जे काही मिळवायचं आहे, जे काही अचीव करायचं आहे, तिकडे जेव्हा आपण जात असतो, तो प्रवास जेव्हा आपला सुरू असतो, तेव्हा आपल्याला हजारो गोष्टी अशा भेटतात ज्या आपल्याला डिस्ट्रॅक्ट करतात, ज्या तुम्हाला तुमच्या मूळ ध्येयापासून, तुमच्या मुख्य स्वप्नापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतात. आणि कित्येक जण तर भरकटतात सुद्धा आणि पुन्हा परत कसं यायचं हे सुद्धा कळत नसतं. आणि मग कुठेतरी आयुष्याच्या एका टप्प्यावरती पोहोचल्यानंतर लक्षात येतं की अरे, माझी स्वप्न तर हरवून गेली, मला करायचं काही वेगळंच होतं, पण मी कधी कुठे कसा डिस्ट्रॅक्ट झालो हे मलाच कळलं नाही. आणि म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हणते की मांजर बना. मांजर बना म्हणण्याचं कारण हे की मांजराचं एक वैशिष्ट्य तुम्हा सगळ्यांना माहिती असेल की ज्या घरामध्ये ते मांजर पाळलं जातं त्या घरातल्या व्यक्तींनी त्या मांजराला कितीही दूरवरती नेऊन सोडलं तरीसुद्धा ते मांजर न चुकता परत त्याच घरी येतं. तुम्ही स्वतः हा प्रयोग करून पहा, मांजराला कितीही कुठेही दूर नेऊन सोडा, अंधाराचं नेऊन सोडा, त्याचे डोळे बांधून नेऊन सोडा, बट मांजर परत त्याच ठिकाणी येतं जिथे ते आधीपासून राहत होतं. आणि त्याच्याप्रमाणेच तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या बाबतीत राहावं लागेल. तुम्हाला तुमच्या ध्येयापासून, तुमच्या स्वप्नांपासून कितीही दूर नेणाऱ्या गोष्टी आजूबाजूला पाहायला मिळाल्या तरीसुद्धा परत एकदा तुम्हाला त्याच ठिकाणी येऊन स्वतःची तयारी सुरू करता आली पाहिजे, तर कुठे तुम्ही तुमच्या इच्छित स्थळापर्यंत पोहोचाल किंवा जिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुमची धडपड आहे, जिथे पोहोचण्याचं एक स्वप्न तुम्ही उराशी बाळगून आहात तिथपर्यंत पोहोचाल. एक साधा प्रयोग करून पहा. कधी कधी दुपारी अभ्यास करताना किंवा आपलं जे काही काम आहे त्याचा सराव करताना आपल्याला खूप आळस येतो, आपोआपच आपल्याला झोप लागायला लागते, आपले डोळे बंद व्हायला लागतात आणि मग बऱ्याचदा तर आपण त्या झोपेच्या आहारीसुद्धा जातो. पण कधी हा अनुभव तुम्ही घेतलाय का की एखाद्या दिवशी असंच बसल्या बसल्या अभ्यास करताना तुम्हाला खूप जास्त झोप यायला लागली, बट सडनली त्याच वेळेला तुमच्या मित्राचा किंवा मैत्रिणीचा किंवा कुठल्या फॅमिली मेंबरचा फोन आला आणि त्यांनी तुम्हाला सजेस्ट केलं की आपण जरा इकडे जाऊन येऊयात, जरा बाहेर फिरून येऊयात किंवा एखादी दुसरी कुठलीही अशी गोष्ट करण्याबद्दल की ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट वाटला. आणि 2 मिनिटांपूर्वी जे तुम्ही अगदी पेंगत पेंगत अभ्यास करत होता, तुमची झोप कुठल्या कुठे पळाली हे तुमचं तुम्हालाच कळलं नाही.
जर समजा तुम्हाला कितीही जोराची झोप आलेली असताना तुम्हाला कोणाचा तरी फोन आला आणि त्याच्यासाठी जर तुम्ही उठून तुमची झोप झटकून तुम्ही जायला तयार होत असाल तर सेम गोष्ट तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा करू शकता. फक्त तुम्हाला जाणीव ठेवावी लागेल की हा अभ्यास तुम्ही कशासाठी करत आहात, तुम्हाला कुठंपर्यंत पोहोचायचं आहे. आपण कितीही म्हटलो की मानवाच्या शरीराला 7 तासांची 8 तासांची झोप आवश्यक असते, तरीसुद्धा आज ज्या लोकांना तुम्ही सक्सेसफुल लोकांच्या यादीमध्ये पाहता त्याच्यापैकी कित्येक जण असे आहेत, ऑलमोस्ट 90%पेक्षा जास्त लोक असे आहेत ज्यांची झोप फक्त 3-4 तासांची असते आणि तरीसुद्धा ते पूर्ण क्षमतेने काम करत असतात. कारण त्या प्रत्येकाला त्या यशाचं रहस्य समजलेलं असतं. त्या प्रत्येकाला हे माहिती असतं की आपल्याला एकच आयुष्य मिळाले आणि जे काही करायचं आहे, स्वतःला जे काही सिद्ध करून दाखवायचं आहे ते या एकाच आयुष्यामध्ये करून दाखवायचं आहे. आणि एकदा जर का तुम्हाला तुमच्या बाउंड्रीज पुश करता आल्या, एकदा जर का तुम्हाला तुमच्या लिमिट्स स्ट्रेच करता आल्या, तर त्याच्यानंतर sky is the limit for you. तुम्ही अमर्याद पद्धतीने काम करू शकता. कदाचित तुम्हाला स्वतःलाही विश्वास बसणार नाही की माझ्यात एवढी क्षमता होती, माझी एवढी स्ट्रेंथ होती, मी इतकं सगळं करू शकत होतो किंवा करू शकत होते, पण आपण कधी तो प्रयत्नच केलेला नसतो. सो एक प्रयत्न नक्की करून पहा स्वतःच्या स्वप्नासाठी, स्वतःच्या ध्येयासाठी आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही आज झगडताय त्या गोष्टीसाठी. आजचा हा विचार तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा आहे. जर आवडला असेल, याच्यातून काहीतरी थोडंफार तुम्हाला हेल्पफुल आहे असं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर न विसरता करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.